साखर कारखाने आणि शेतकरी संघटनांची जी संयुक्त बैठक होती जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे, ती आत्ताच थोड्या वेळापूर्वी संपलेली आहे आणि तीन साडेतीन तास चाललेली बैठक फक्त चर्चेचे गुऱ्हाळच ठरलेले आहे. यातनं एकही मुद्दा चळवळींच्या मागणीचा कुठेही पुढं आलेला नाही आणि कारखान्यांनी त्याबद्दल ब्रसुद्धा शब्द काढलेला नाही. मागच्या हंगामातल्या दोनशे रुपयेवर आमचं पैसे द्या आणि मग कारखाने सुरू करा असं कलेक्टर साहेबांना सांगितलं तरी कलेक्टर साहेब म्हणतात नियमाप्रमाणे काय असेल ते होईल. आम्हाला सांगतात तुम्ही कायद्यानं वागा, तुम्हाला कायदा मोडून आंदोलन करता येणार नाही म्हणतात आणि शेतकऱ्या कारखानदार कायदा मोडा लागलेत त्यांना मात्र ते सांगायला तयार नाहीत की तुम्ही कायद्याप्रमाणे वागा म्हणून. आणि कारखानदारांना कुठं तर खुली छूट या प्रशासनाने दिलेली आहे आणि कारखानदार चर्चेला यायला तयार नाहीत, त्यामुळं या आंदोलनाचा तिढा असाच आहे. आमच्या भागापुरतं बोलायचं झालं तर आपल्या भागातले कुठलेही कारखाने चालू नाहीत आणि इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्यानं कुठल्याही कारखान्याला ऊस द्यायचा नाही आणि जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन हे सुरूच राहणार आहे आणि शेतकऱ्यांनी या आंदोलनाला सहकार्य करून ऊस देणार नाही ही भूमिका चालू ठेवा.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.